तर आजच्या इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या युगामध्ये आपण आहोत आणि यात आपण इन्फॉर्मेशन ओव्हरलोडेड आहोत. प्रचंड अनावश्यक माहिती आपण गोळा करतोय. पण विवेकी विचार आचरल्यानंतर या गोष्टी हळूहळू कमी व्हायला लागतात. आपण यापासून हळूहळू लांब व्हायला लागतो. हा काय करतोय, तो काय म्हणतोय, तो राजकीय नेता काय म्हणाला, त्या अभिनेत्रीचं काय चाललंय, जगात काय चाललंय, का गोळा करायची ही माहिती? विवेक तुम्हाला शिकवतो की जिथे तुमचा संबंध नाही तिथे तुम्ही माहिती घ्यायला जात नाही. आणि त्यामुळे ही सगळी अनावश्यक माहिती कन्झ्युम करणं, ती process करणं आणि त्यावर विचार करत बसणं, हा सगळा वेळ त्यामुळे वाचतो आणि तुम्हाला वेळच वेळ मिळायला लागतो. अनेक गोष्टी करणं सोपं व्हायला लागतं. तुम्हाला जर वेळ मिळत नाही अशी तुमची तक्रार असेल तर तुमचं मन प्रचंड अनावश्यक माहितीने भरलेलं आहे हे नक्की. आणि त्यामुळे विवेकी माणसाकडे ना वेळ असतो आणि तो जर नसेल तर विवेकी माणूस वेळ काढू शकतो.